नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर इथं माझा स्वयंपाकाची तयारी चालली. इथं मी मसालाही करून घेते. भाजी बनवाय भाजी म्हणजे चिकन आणलेलं गुंजनच्या पप्पांनी, त्याच्यात मी तयारी करून घ्यायला लागली इथं. आणि एवढे दिवस ब्लॉग माझे येत नव्हते, कारण थोडी कामात पण मी होते ना, ब्लॉगमध्ये एवढं काय मला सपोर्ट भेटत नाही. मग त्याच्यामुळं ते कसं असतं, तुम्ही ब्लॉग बघता पण कमेंट वगैरे करत नाही. त्याच्यामुळं कमेंटही केल्यावर आम्हाला पण नवीन नवीन ब्लॉग बनवायला प्रोत्साहन भेटतं. आणि तुम्ही काय करता, ब्लॉग बघता आणि कमेंट करत नाही. काय लाईक करतात, काय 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 करत नाही, बघतात. आणि त्याच्यामुळं मग मला एवढं त्याच्यातून सप म्हणजे सपोर्ट नाही भेटल्यामुळे माझं मन खचतं की एका व्हिडिओच्या मागं एवढी मेहनत लागते बनवायला. काय काय वेळेस तर दिवस अख्ख्या दिवसाचा व्हिडिओ टाकायचा म्हणलं तर अख्खा दिवस त्याच्यात घालवायला लागतो. आणि स्वयंपाक करताना पण सारखं ते अँगल बदलावं लागतात, त्याच्यातच निमा टायमिंग जातो शूट करण्यातच. आणि त्याच्यातून वरून सपोर्ट नाही भेटला तर मग एकदम मन खचून जातं माझं. माझं काय कोणाचं पण तसंच असेल, एवढी मेहनत करायची ना त्याच्यात जास्त सपोर्ट नाही भेटला म्हणजे शॉर्ट व्हिडिओलाही भेटतो मला, पण ब्लॉगला पण म्हणजे असं बघतात पण असं कमेंट वगैरे छान छान कमेंट करत जावा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा, म्हणजे मला पण पुढचं व्हिडिओ तुमच्यासाठी असं छान छान अजून छान बनवायला प्रोत्साहन भेटेल. म्हणून माझं जरा म्हणजे काम पण होतं आणि जास्त म्हणजे मन खचलं, एवढं मेहनत करून काय त्याचं फळ भेटत नाही त्याच्यामुळं. पण तरी पण असं आहे की मला आवडतात व्हिडिओ बनवायला, शॉर्ट व्हिडिओ बनवायला, ब्लॉग बनवायला. मग मन राहत नाही माझं, मग बनवते मी तरी पण. मग असं मग म्हणजे लेट लेट येतात व्हिडिओ. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग बघायचे असतील तर छान छान कमेंट करा, मला सांगा कुठं माझे म्हणजे ब्लॉग चुकतात किंवा कुठे काय म्हणजे तुम्हाला कसं कुठं चांगले वाटतात, तर कमेंटमध्ये सांगत जावा मला. तर इथं मसालाही मी टाकला, आता भाजून घेते. थोडासा लाल होस तर भाजून घ्यायचा. आणि आज माझी तब्येत एकदम खराब होती. दुपारी म्हणजे दुपार धरूनच एकदम खोकला आणि मला ताप आलता आणि काय करायची इच्छा नव्हती, पण तरी पण गृहिणींचं कसं असतं, आजारी असलं काय असलं तरी उठून करायचंच असतं. आणि इथं लाडू लाडूचं म्हणजे स्वयंपाक करताना सारखं मध्ये मध्ये असतंच माझं. काय काम चाललं की सारखं विचारत असतो प्रश्न, काय करते, कधी होईल काय. आणि मग त्याच्यात मी त्याला म्हणलं की जा तुला पप्पा बोलवतात काय. मग ती जातो, पप्पा तुम्ही मला बोलवलं आहे का? मग ते म्हणतात नाही मी नाही बोलवलं. तर मग ती लगे माझ्याकडे येऊन म्हणतो मम्मा तू माझा मजाक उडवला ना, निम हिंदी निम मराठी बोलतो. आणि त्याचं बाहेरचं कोण आलं पाहुणे कोण आलं किंवा आम्ही गावी गेलो तर हसतात त्याला, कारण मराठी इंग्लिश आणि हिंदी एकत्रच ते बोलतो. तुम्हाला आता ऐकायला भेटेल तेव्हा मी थोडंसं त्याचं रेकॉर्डिंग केले तुम्हाला ऐकायला म्हणजे दाखवायसाठी की कसा बोलतोय तो. आणि पहिलं तर त्याला बोलायला येत नव्हतं, मी शॉर्ट व्हिडिओ बनवायचे तर त्याच्यात तो फक्त ॲक्टिंग करायचा, तोंड हलवायची, पण ते बरोबर ॲक्टिंग करायचं आणि त्याला समजत पण नव्हतं बोलायचं ही काय, पण एकदम बरोबर करायचा. तर इथं टाकलं आता मसाले भाजून घेते. आणि असंच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असलं तर काय आता सांगते, सपोर्ट करा. काय आता तुमच्या शेवटनं तुमच्या आहे, कारण एका व्हिडिओला एकदम जास्तच मेहनत लागते, काय तुम्हाला सांगायचं. आणि त्याच्यात नंतर ना एडिटिंग ही करायला दोन तीन तास लागतात, म्हणजे कुठला पार्ट ठेवायचा कुठला नाही ठेवायचा ब्लॉगमध्ये, अजून वायस वायस ओव्हर करावा लागतो. आणि त्याच्यात म्हणजे काय शब्द असं आपल्याला पटलं तर ठेवायला लागतात आणि नाही पटलं तर परत ते रिपीट अजून एडिटिंग, म्हणजे लय एवढं झंझट असतं ना एकदम. म्हणजे पण ते काय आहे ना, एक आवड असते म्हणून ते कुठलं काम आपल्याला आवडत असलं तर ते करायला मज्जा येते, मग किती तकलीफ झाली तरी काय वाटत नाही. पण पुढं सपोर्ट पण भेटल्यावर भारी वाटतं तसं, मग अजून बनवायला अजून व्हिडिओ काढायला छान छान मज्जा येते. आणि पुढे अजून छान छान माझं व्हिडिओ येत जातील असं, कारण थोडंसं माझं काम होतं ते कळ कळेल तुम्हाला. बोबडी माझी थोडीशी वळती बोलताना, तर कळेल तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये. ह्या ब्लॉगमध्ये नाही समजणार, मी वेळ आली की तुम्हाला सांगेन काय माझं काम होतं, तर कळेल सांगेनच. आणि माझं जर तुम्हाला ब्लॉग बघायचे असते तर सबस्क्राईब करत जावा का माझ्या चॅनलला, Damini Tai चॅनलला, कारण सबस्क्राईब केलं म्हणजे मी असे ब्लॉग अपलोड केलं म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं भेटलं भेटत जाईल.
माझं व्हिडिओ अपलोड झालं की मग तुम्हाला प तुमच्या पण मोबाईलमध्ये मेसेज येतो की माझं व्हिडिओ आलेत म्हणून. तुम्हाला सर्च वगैरे असं करून बघायची जरूरत नाही, आपोआपच तुमच्या मोबाईलवर माझं चॅनल सांगतो की माझे ब्लॉग आलेत म्हणून. तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर इथं आता मटण हे मसाला हे टाकलाय म्या. आता थोडंसं गरम पाणीवर ताटात ठेवून परत त्याला थोडं शिजायला टाकेन आणि पीठ ही मळून घेईन मी तोपर्यंत. आणि आज काय माझे काम करण्याची काहीच इच्छा नव्हती, पण आता सगळं काम असं सोडून बसायचं पण नाही ना चालत, करा काम तर करावंच लागतं. तर काम करावं लागतं म्हणजे ते आजारी असलं ना झोपलं तरी पण डोक्यात तेच खेळतं की बाबा भांडी पडल्यात, झाडू पडलाय, आणि करून झोपल्यावर काय वाटत नाही, पण असं काम सोडून आजारी असू काय असू काय तब्येत खराब काय असलं तरी पण जोपर्यंत घरातली कामं होत नाहीत तोपर्यंत आराम भेटत नाही.
तर इथं मटण टाकले, भात टाकले, ह्याच्यात आता पीठ मळून घेते आणि चपात्या करते. माझी तब्येत थोडी खराब होती पण थोडा उशीर झाला स्वयंपाकाला, पण होईल पटापटा.
मग मी मला उठू वाटत नव्हतं, पण तशीच हिंमत करून उठली.
अजून भांडी पण पडलेत, भांडी पण घासायचेत.
तरी पण बघा दुपार मी भांडी धुतलेली तरी एवढी भांडी पडले.
म्हणलं आधी स्वयंपाक करावं, मग भांडी घ्यावं तर घासून. तर चला मग पीठ मळून घेते.
पोरांचं चालूच असतं पाणी बिणी काय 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 मग म्हणून. आणि इथं किचन बारकं असल्यामुळं मला म्हणजे भांडी पडली की मग स्वयंपाकाला थोडासा त्रासच होतो. मी भांडी घेणार होते आधी घासून, पण स्वयंपाकाला लेट झालता, त्याच्यामुळं म्हणलं स्वयंपाक आधी करून घ्यायला पाहिजे. आणि लाडूचं मला सारखं भीती वाटते, कारण किचन आहे छोटंसं, त्याच्यात तो सारखा मध्ये मध्ये मग भाजल हे काय, त्याच्यासाठी भीती वाटते सारखी मला. आणि त्याचं असं आहे की त्याला एका बा जाग्यावर काय बसवत नाही, सारखं इकडं तिकडं काय ना काय करामती करतच असतो. त्याच्यामुळं स निम्मं ध्यान माझं स्वयंपाकावर, निम्मं ध्यान त्याच्याकडं असतं. आणि मी स्वयंपाक करताना तो काय किचनमधनं हलतच नाही, डबा घेतो आणि डब्यावर उभा राहून त्याचं सारखं असं प्रश्न विचारायचं चालूच असतं. पण ते ते असं काम आहे, नजर हाती हा काय नजर हाटीन दुर्घटना घटी काम आहे असं त्याचं. त्याच्यामुळं इकडं मी थोडंसं काय कामात लागली की मग ते गॅसही चालू असतं, मग ते काहीतरी बटन फिरव, कुठं चाकू घेऊ, त्याच्यामुळं मला भीती वाटते त्याची. आणि मग ते आगाऊपणा ह्याच्यासाठी करतो की त्रास दिला म्हणजे मोबाईल वगैरे बघायला भेटेल. पण थो पहिलं देत होते मी थोडा त्याला मोबाईल हे काम करताना, पण आता पूर्ण बंद केला आहे मोबाईल, कारण त्याला अशी सवय झाली होती की तो बळणी मला म्हणजे त्रास द्यायचा का तर मोबाईल ही त्याला मी देईन म्हणून. पण आता किती त्यांनी आगाऊपणा काय केला तरी पण मोबाईल ही देत नाही त्याला, काय तिघाला पण मोबाईल नसतो.
दीदी भैया तर म्हणजे घेतच नाहीत मोबाईल, कारण त्यांचा अभ्यास वगैरे शाळा अशी असते, त्याच्यामुळे त्यांचा तर पूर्णच मोबाईल बंद आहे. आणि ह्याचा पण केला आहे, कारण मोबाईलनं आजकाल किती भेटाय म्हणजे गुंजनच्या शाळेत पण काहीतरी असं एका मुलाला मोबाईल बघून डोळ्याला काहीतरी झालं. त्याच्यामुळं म्हणजे होतंच आजकाल मुलांनी मोबाईल ही बघितलं की आपण थोडंसं असं कामं करताना मध्ये मध्ये येतात म्हणून मोबाईल ही देतो, पण त्याचा परिणाम एकदम नंतर ना वाईट येतात. लय लांबचं राहू द्या, माझा बहिणीचा मुलगाच शिवराज आहे, त्याला पण असंच म्हणजे झोपला न परत एकदम असं डोळं उघडायला लागलं त्याला, म्हणजे असं लवकर हेच होत नव्हतं, दिसत नव्हतं, कारण ते मोबाईलमुळे त्याला त्रास होत होता. त्यांना एकदमच मोबाईल बघायला सुरुवात, तरी मी तिला सांगायची मोबाईल देऊ नको, मोबाईल देऊ नको, पण ती प्रेग्नेंट असल्यामुळं थोडासा द्यायची जास्तच मोबाईल. आणि नंतर ना डॉक्टरनी सांगितलं की मोबाईल वगैरे देऊ नका असं, कारण त्याच्या डोळ्याला त्रास होईल. मग आपलं मग आमच्या घरातच झाले आणि त्याच्यामुळं मग तरी पण आपण डोळ्यात टाकायचं म्हणल्यावर ते मूर्खपणाचीच गोष्ट आहे. म्हणून त्याला मोबाईल ही द्यायचा कमी केले. जास्त करून त्याचा आता म्हणजे कुठं त्याला वही पेन असं देऊन काय चित्र काढायला, मी ए बी सी डी देते, असं अक्षर जोडायला लावते, वन टू देते, त्याला असं गोल गोल करायला लावते, म्हणजे थोडंसं त्याचं त्याच्यात इंटरेस्ट वाढेल म्हणून ते देते. आणि दीदी भैया अशा अभ्यास वगैरे करायला लागली की मग त्याला पण बसवायला आणि त्याला पण सांगते कुठं पोयम म्हणायला, असं अशा ह्याच्यात इंटरेस्ट वाढला म्हणजे भारी वाटतं. पण मोबाईलनं ओव्हर शान आता त्याचं असं झालं मोबाईल बघून की घरात आम्ही मराठी बोलतो आणि आता बाहेरचे बाहेर जरा गेले की इथं लोक जरा हिंदी बोलतात, मराठी पण बोलतात पण हिंदी पण बोलतात. आणि ती मोबाईल बघून थोडंसं ती पोयम वगैरे इंग्लिश असतात ते बघतो, ती निकी विकी काहीतरी अशी पोयम आहे त्यांचं ती बघतो आणि त्याच्यात ती इंग्लिश बोलतात, मग त्याच्यामुळे त्याचं सगळं असं मिक्स झालं आहे, म्हणजे इंग्लिश मराठी आणि हिंदी सगळं असं मिक्स झालं आहे. आणि त्याला मग असं काय काय शब्द इंग्लिश येतात, काय काय मराठी येतात, काय काय हिंदी बोलतो, त्याच्यामुळे मग त्याचा मोबाईलच कमी केला आहे. आणि मोबाईलमध्ये कसं पहिलं त्याला असा मोबाईल दिला तरच तो जेवायचा, हा म्हणजे मोबाईल बघत बघत. मग आता मी जरा दोन तीन आठवडा असं कठोर झाल्यावानी म्हणजे त्याला सांगितले, जे मोबाईल भूक लागली तर जेवायचं, मोबाईल भेटणार नाही जेवायसाठी, तुला भूक लागली असली तर जेव, नाहीतर जेवू नको. म्हणजे आपलं थोडंसं कठोर झालं मग त्याला समजतं की आता मम्मी देणार नाही आपल्याला मोबाईल, म्हणजे जेवलं नाही जेवलं तरी पहिलं त्याला वाटायचं की मी जेवावं म्हणून मला मोबाईल देतात म्हणून नाटकं करायचं की जेवायला नको आणि हे नको, मोबाईल द्या आधी. मग आता त्याला समजले, मग जरा पप्पापाशी त्याच्या लाडाला येतो, पण पप्पाला पण सांगितले त्याच्या की अजिबात मोबाईल हे द्यायचं नाही, कारण आपल्यासमोर सगळं परिणाम दिसतात किंवा व्हिडिओ आजकाल किती म्हणजे व्हॉट्सअपला यूट्यूबला मुलांच्या डोळ्यांना त्रास, चष्मा बिष्मा लागायला लागले, त्याच्यामुळे आपलं मोबाईल बंद केला आहे.
तर जेवण हे झालं, हातरून वगैरे टाकले. आता आता चालली झोपायची तयारी, कारण सकाळच्याला लवकर उठायचंय म्हणून म्हणलं लवकर झोपावं. तर भेटूया आता सकाळच्याला. तर चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.
तर इथं काम होतं म्हणून आम्ही बाहेर गेलतो. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच माझे छान छान ब्लॉग आणि अजून ह्याच्यापेक्षा जास्त छान छान मी करायचा ब्लॉग प्रयत्न करेन. तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.